शिवबा फॅशन लेडीज अँड किड्स wear तसेच मेन्सवेअरच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त भव्य ऑफर, डिस्काउंट आणि आकर्षक गिफ्टसाठी आम्हाला संपर्क करा: 9653692293, 7276734502. स्थळ कोकळे. कोकळे येथील शिवबा फॅशन लेडीज अँड किड्सवेअर आणि मेन्सवेअरला 1 जून 2024ला एक वर्ष पूर्ण होत असून प्रथम वर्धापन दिनानिमित्त आमच्या सर्व ग्राहकांना भव्य ऑफर ठेवण्यात आली आहे. तसेच सर्व ग्राहकांना 20% डिस्काउंट आणि आकर्षक गिफ्ट ठेवण्यात आलं आहे. 1000 ते 1500च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट, तसेच 2000 ते 3000च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट. तरी आमच्या सर्व असंख्य ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन शिवबा फॅशनचे मालक संदीप पोद्दार यांनी केलं आहे. ऑफर फक्त 1 जून ते 25 जूनपर्यंत ठेवण्यात आले आहे.